नमस्कार, मी जान्हवी किल्लेकर. महाराष्ट्र वन विभागामार्फत बांबू उद्योगाला चालना देण्यात येत असून बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र वन विभागाची स्वायत्त संस्था असून बांबूवर आधारित उत्पादनासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षण या संस्थेमार्फत देण्यात येते. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात स्थित बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र चिंचपल्ली येथे अनेक लोक बांबू उत्पादन विक्री केंद्राला भेटी देत असतात. त्यामुळे बांबू क्षेत्राचा विकास होत असून बांबू उद्योगाला चालना मिळत आहे. तेव्हा आपणही या बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्राला अवश्य भेट द्या. धन्यवाद.